नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात पाच धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. एकतीस ऑगस्ट शनिवार, काही मिनिटापूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाच्या वर्षापूर्तीच्या मुहूर्तावर पुन्हा एकदा सरकारला आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत मराठा आरक्षणाचा निर्णय न घेतल्यास एकोणतीस सप्टेंबरपासून आमरण उपोषणाचा निर्धार जरांगे पाटलांनी केला आहे. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत हे उपोषण सुरूच राहणार असं त्यांनी जाहीर केलं. मात्र मनोज जरांगे यांच्या या निर्णयाला अंतरवाली सराटीतल्या मराठा आंदोलकांनी विरोध करत उपोषणाचा निर्णय मागे घेण्याची मागणी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बदलापूर प्रकरणानंतर राज्य सरकारने शाळकरी मुलींच्या सुरक्षेबाबत मोठा निर्णय घेतला आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये सी सी टी व्ही प्रमाणेच पॅनिक बटनही बसवले जाणार आहे. यामुळे पोलिसांना त्वरित गैरप्रकाराची माहिती मिळेल अशी माहिती राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली. तसेच बदलापूर प्रकरणात कोणालाही वाचवले जाणार नाही, आरोपी विरोधात कठोर कारवाई केली जाईल असेही त्यांनी म्हटले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील पहिले सौर ग्राम होण्याचा मान सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यात असलेल्या मान्याच्या वाडीला मिळाला आहे. या गावातील सर्व घरांवर सोलर बसवले आहेत. यामुळे या गावाचा शून्य वीज बिलाच्या दिशेने प्रवास सुरू झाला आहे. महाराष्ट्रातील पहिले विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण झालेले सौर ग्राम ठरलेल्या मान्याच्या वाडीची ख्याती आता देशभर पसरली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. छत्रपती संभाजीनगर चिकलठाणा आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या विस्तारीकरणाला लवकरच मुहूर्त मिळणार आहे. राज्यातील विमानतळाच्या विकासासाठी सोमवारी शासन निर्णयाद्वारे अडुसष्ट पॉईंट पंचवीस कोटींचा निधी वितरित करण्यास मान्यता दिली. यात चिकलठाणा विमानतळ विस्तारीकरणासाठी आवश्यक एकशे एकोणचाळीस एकर जमिनीच्या भूसंपादनासाठी बत्तीस पॉईंट तीस कोटींचा निधी देण्यात आला. त्यामुळे गेल्या काही महिन्यांपासून रेंगाळलेला भूसंपादनाचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सोलापूरकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. सोलापुरातून लवकरच विमानसेवा सुरू होणार आहे. सोलापूरकरांना गेले अनेक वर्ष विमानतळाची प्रतीक्षा आहे. सोलापुरातून देशभरात विमानसेवा चालू झाल्यास प्रवाशांना कमी कालावधीत लांबच्या ठिकाणी पोहोचता येणार आहे. अर्थव्यवस्थेला देखील चालना मिळणार आहे. विमानतळासाठी आवश्यक परवानग्या आणि तांत्रिक प्रक्रिया लवकरच पूर्ण करण्याचे निर्देश केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिले आहेत.